भालगावचा जिगर मोरगावच्या मूर्ती पाठीमध्ये बिंजोरचा मानकरी आपण विचारूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज चांगला नियोजन केलं जिगरचा आणि गुलाल घेतलाय. सांगा ना आजचं नियोजन कसं काय घडून आणलं?
आजचं नियोजन असं झालं होतं, म्हणजे आपलेच मित्र आहेत वाडावाले चिराग भगत, नेवली नाका त्यांचा वाड्याचं दुकान आहे. तिथं आम्ही गेलो होतो वाडा आणायला. तिथेच आमची अशीच बाताबात झाली, तिथं आमचं नियोजन झाला होता.
म्हणजे तिथं बोलणं झालं तुमचं,
हा, तिथं बोलणं झाला, तिथंच आमची दोस्ती खातीर एक तिथं पायरा झाला आमचा.
तिथं पहिला कशी काय गाडी झाली मग?
गाडी व्हॉट्सअपला आम्ही घरातूनच जमून आणतो, चांगली झाली गाडी.
म्हणजे मला वाटतं बिंजोरच्या मला तर आतापर्यंत जितक्या पण गाड्या जिगरच्या झाल्या त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातूनच झाल्यात, बॅनरवर.
हो, बॅनरवर जास्त करून व्हॉट्सअपलाच गाड्या गेल्यात आम्ही.
आणि कुठली गाडी होती समोर सांगू शकता का?
समोरून गाडी आंबेशिवचा केसरी होता आणि कर्जत पिंपलोलीचा कांगारू म्हणून बैल आहे, ती जोडी होती आम्हाला.
आणि आपल्या पैऱ्यामध्ये कोण होता
बिरजा बदलापूर आरण्या ग्रुपचा
आणि ड्रायव्हर कोण बसवला
ड्रायव्हर आपला आवी ड्रायव्हर फिक्स आहे. आवी ड्रायव्हर नसला तर आम्ही बैल आणत नाही अड्ड्याला. आवी ड्रायव्हर असला तरच बैल काढतो आम्ही आणि तो नियोजन करतो स्वतः आवी ड्रायव्हर.
आणि वसारकर?
हा वसारचा.
आणि सुट्टी कशी काय झाली आज?
सुट्टी चांगली झाली. सुट्टीला आपले आहेत दिनेश दुधकर, तेच असतात बैल सोडायला.
आणि पाठी कशी वाटली पलायला? कारण कुठेतरी मुंबईची पाठी आणि या पाठीमध्ये काय बदल घडून आला?
पाटी म्हणजे आम्ही सकाळी 10 वाजता इथे जेव्हा मैदानाला आलो तेव्हा पाटे आम्ही बैलाला पाटे दाखवायला नेला होता ना, तेव्हाच आम्ही खुश झालो. म्हणजे चढ पाटे आहे ना, चढ पाटीला बैल 2 पावलं जास्तच पळतो, तेव्हाच आम्ही आनंद झालो म्हणजे की आज बैल 100% पळणार.
आणि जसं तुम्ही नियोजन केलं आहे मग बैल तिकडनं मुंबईवरूनच आणला का?
बैल मुंबईवरून, बैल घरीच असतो.
आणि
कालच आलो होतो इथं मुक्कामाला, वडगावला होतो आम्ही.
कसं काय म्हणजे आता तुम्ही बघितला मुंबईची कमिटी आणि इकडची कमिटी दोघं मिळून हा मैदान ठेवला आहे. मला वाटतं पाऊस पण नाही तर कुठेतरी आरामाला काय आज आनंद पण घेतला आणि हलकी पण होती आज, काय बोला.
मुंबईवाल्यांचा खास बोलल्यावर हलकीसाठी येतात इकडे एन्जॉय म्हणून, बाकी पैशासाठी कोण नाद नाही करत, फक्त आनंदासाठी आणि नावासाठी.
आणि जी पाठी आहे आता बघितली तुम्ही चढाव पाठी, आता तुम्ही सांगितले की चढाव पाठीला दोन पावलं जास्तच पलतोय तो.
हो,
काही आठवणी सांगा ना चढाव पाठीच्या अजून कुठल्या कुठल्या अशा?
सराव पाटी म्हणजे एक पिसाराव पाटी आहे आमची, लक्की पाटी, एक पण गुलाल अजून पडला जिगरचा. आणि खिडकालीला पण आहे म्हणजे, पण पिसार पाटी आमची लक्की पाटी आणि ती आमची आवडती पाटी आहे पिसारवे.
या सीझनला किती गाड्या झाल्या मग
गाड्या म्हणजे आता 50 प्लस झाल्यात गाड्या, 50 प्लस झाल्यात, आम्ही मोजल्या नाही पण 50 प्लस झाल्यात 100%.
गुलाला?
गुलाल हा बिनजोडच्या गुलाल मोठ्या गाड्या केल्यात.
ती पण बिंजोरची. आणि आपले शेठ शत्रू म्हात्रे पण आले आहेत, काय बोलाल
शत्रू म्हात्रे बोला आता काय बोल ना, बोल ना, बोल ना, 2 मिनिटं नाही बोलत.
शेठ? बोला काय बोलाल आज गुलाला विषय? तुम्ही काय बोलाल अजून, म्हणजे माहिती काय द्याल तुम्ही की अजून कसं काय तुम्ही बैल घडवतात आणि त्याची कामगिरी अजून तुम्ही बघता तुमच्या डोळ्यांनी, काय अपेक्षा असतील तुम्हाला पुढे?
काय ना अपेक्षा आहेत आता बैलाने असंच गुलालांना आम्हाला प्रत्येक मैदानात आनंद ठेवावा हीच अपेक्षा आहे बैलाकडून, बाकी काय नाही.
आणि आता गुलाल झाले, आता घरी का मग?
आता घरी.
मग पुढचं कुठला मैदान झालं तर तो नियोजन?
पुढचा हा पांगरी माताला जुन्नरला तिकडे जाणार आहे आम्ही एकदा.
मला वाटतं रविवारी मैदान आहे तो वाटतं.
सध्या या रविवारी नाही, पण 15 दिवसामध्ये बैल काढू आम्ही.
करणार आहे.
हां.
चालेल, जास्त वेळ नाही घेत आणि खूप चांगला गुलाल घेतला आहे. आजचा गुलाल कोणाला समर्पित?
आजचा गुलाल म्हणजे त्या मामांनाच करवडीच्या, ते कारण का ते दोन्ही बैलांसाठी तेवढ्या लांबावरून इथे आले होते, त्यासाठी आजचा गुलाल त्यांना समर्पित.
चालेल, धन्यवाद.